आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. अतिदुर्गम भागातील टिटवी शिवारातील आदिवासी शेतकऱ्यांवर शासनाचा अन्याय. धरण क्षेत्रात भूमी अभिलेख विभागामार्फत 18 मार्च रोजी परत पाहणी करण्यात आली. गट क्रमांक 29चा तिढा काही सुटेना, परिस्थिती कायम, शेतकरी नाराज. सोयगाव तालुक्यातील टिटवी पळसखेड शिवारामधील मोठ्या धरण क्षेत्रात साठवण तलावाचे नव्याने काम सुरू आहे. या धरण क्षेत्रातील तलावामध्ये ज्या शेतकऱ्यांची शेती अधिग्रहण केली आहे, अशा आदिवासी शेतकऱ्यांची शेतजमीन साठवण तलाव मोजणी अधिकाऱ्यांनी चुकीची मोजणी करून गट क्रमांक 29मध्ये ज्या शेतकऱ्यांचं नाव होतं व ते शेत धरण क्षेत्रात अतिग्रहण करण्यात आलं आहे, त्याच शेतकऱ्यांचं नाव कमी करून त्यांची मोजणीच केली नाही, अशी माहिती व तक्रार दिनांक 4/12/2024 रोजी उपविभागीय अधिकारी सिल्लोड येथे दिली होती. त्या अनुषंगाने व उपविभागीय अधिकारी सिल्लोड यांच्या आदेशाने भूमी अभिलेख कार्यालयाचे अधिकारी व वन विभागाचे सर्व कर्मचारी दिनांक 18 मार्च मंगळवार रोजी टिटवी धरण क्षेत्राची जमीन मोजण्यात आली होती. टिटवी पळसखेड शिवारामधील चालू असलेल्या साठवण तलावामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी असून सुद्धा त्यांना सातबारा यातून कमी करण्यात आला आहे. त्या शेतीची खोटी मोजणी करून त्या आदिवासी शेतकऱ्यांना संबंधित कार्यालयाने शेती मोजणीमधून वगळण्यात आलं होतं. तरी भूमी अभिलेख कार्यालयाने परत मोजण्यात आलेल्या या धरण क्षेत्रातील शेतकऱ्यांना याचा काय तो न्याय मिळतो, याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिलं आहे. भूमी अभिलेख कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना अडचणी येऊ नयेत म्हणून फर्दापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे व उपनिरीक्षक सुग्रीव चाटे, सावळदबारा बीट जमादार तडवी, पोलीस कर्मचारी नेवरे, महिला पोलीस कर्मचारी यांचा बंदोबस्त होता व वन विभागाचे अधिकारी अजिंठा वनपरिक्षेत्र दोडके सर, वनपाल खतीब सर, वन विभागाचे अधिकारी, सर्व संबंधित शेतकरी उपस्थित होते. भूमी अभिलेख अधिकारी फक्त पाहणी करून येऊन गेले. जोपर्यंत आमच्या गट क्रमांक 29चा तिढा सुटत नाही व आम्हा आदिवासी शेतकऱ्यांना आमच्या शेतीचा मोबदला मिळत नाही, तोपर्यंत शासनाने धरणाचं काम बंद करावं, ही शासनाला विनंती करण्यात आली. सोयगाव तालुका प्रतिनिधी संतोष गर्दे.